नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर पुरी आले शाळेतनं आज, तर चाय प्यायला बसलो बघा आम्ही. नाश्ता तर काय बनवला नाही, बनवणार होती उपमा, पण यांना दोघींना आवडत, हिला आवडत नाही, एकीला आवडतो.
मला आवडतं. मला आवडतं.
म्हणून मग म्हणलं राहू दे आता, ही बनवते आणि खिचडी भात बनवते पटकीने. तर या सर्वांनी नाश्ता करा. दीदी खाली आहे ना, भांडी घासती या. तू इकडे किचन वगैरे पुसून घेते, फटाफटा आता जेवण बनवते. कपडे भांडी झाले, ती चाय पिलेली भांडी येते ती घासते.
किचन घासून.
झाले आता ती झाडू वाडू मारून घेईल सगळं. सगळं सेटिंग कर व्यवस्थित. तर भाताची तयारी करते आज. खिचडी भात बनवते, कारण की शनिवारची मी पहिली खिचडी भातच बनवायची आणि नंतर नंतर विसरूनच गेली बनवायची. चेहरा किती सुंदर आहे माझा. चालेल चालेल, करा नंतर ना फोन. हो, या या सर्वांनी जेवायला. भात बनवलेला आहे, खिचडी भात आहे आणि त्यासंग बटाटा फ्राय केला आहे. या जेवा सर्वांनी. पिक्चर बघतोय बघा, स्त्री पिक्चर लावलाय. जेवण झालंय, आडवी पडली आता. तिला जायचं क्लासला, तयारी चालली हिची. भाजीला घेऊन आली, आता दिवा वगैरे लावते, फटाफटा उरकते, जेवणाची तयारी करायची आहे मग. सर्वांनी चाय प्यायला बघा, चिमू चाय बनवलं.
या चाय प्यायला.
आम्ही निघालोय मंदिरामध्ये मारुतीच्या, तिथं जरा काम आहे. तर बघा, निघालो आता आम्ही घरी. सर्व जेवायला बसतो.
भूताचा, हा मग मी भूतातच लावणार आहे.
ताक आणलं येताना प्यायला. दीदीनं मटकी शिजवून घेतलेली, त्यात कांदा वगैरे कापलाय, ते खायला केलंय सॅलेड.
हात लावू का पप्पा? हात लाव.
मेरी चुडिया.
हा, मग हातच लाव ना.
कुणाला? बघा, जेवण वगैरे सर्व झालं, आता झोपलं पुरी पण झोपते आता. सर्वांना गुड नाईट. लाईक करा, फॉलो करा. नाही व्हिडिओमध्ये लई काय, पण लाईक तर करावं, सबस्क्रायझर करा, तर पुढे जाणार ना. कारण की तब्येत परत बिघडलेली म्हणून जरा व्हिडिओ बनवत नाही जास्त. अचानकच गुडघ्यातनं चमका, पाठीतनं चमका, त्यामुळं व्हिडिओ जास्त नाही शूट करत मी. तर लाईक करा, फॉलो करा. गुड नाईट सर्वांना.